ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला व्हिडिओ आपण गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर बालोपासनेचं महात्म्य सांगणारं जे पुस्तक प्रकाशित केलं त्याविषयीचा आजचा हा व्हिडिओ आहे. परमपूज्य आईंच्या कृपेने छापलेल्या सर्व कॉपीज आता संपत आलेल्या आहेत. ज्यांना कोणाला त्या कॉपीज अजून हव्या असतील त्यांनी मला लवकरात लवकर 9881151050 ह्या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा. ज्यांना एक कॉपी PDF हवी असेल त्यांनीसुद्धा मला व्हॉट्सअप मेसेज करून ठेवावा. तसंच मी अनेक शहरांमध्ये या कॉपीज उपलब्ध केलेल्या आहेत. त्या तुमच्या जवळच्या शाखेत कोणत्या आहेत का ह्याची माहिती समजून घेण्यासाठी सुद्धा मला व्हॉट्सअप करायला हरकत नाही. आता हे पुस्तक छापण्यामागचा थोडासा उद्देश सांगते. सध्याच्या काळात बाहेरची परिस्थिती, शाळांमध्ये जेव्हा आम्ही बालोपासनेचा प्रचार करायला जातो तेव्हा जे वास्तव आमच्या लक्षात आलं, आजूबाजूला मुलांमध्ये आपण जे बघतो ते बघून असं वाटलं की सध्या आई-वडील, त्या मुलाचे आई-वडील दोघंही नोकरी करत असतात. घरात विभक्त कुटुंब पद्धती असल्यामुळे त्या मुलावर संस्कार करायला आजी आजोबा नसतात. मग अशा वेळेला वाईट संगत लागू शकते. अशा वेळेला संस्कार करणार कोण हा यक्ष प्रश्न त्या आईवडिलांपुढे असतो. आणि तो प्रश्न परमपूज्य आईंनी बालोपासनेची निर्मिती करून फार अनेक वर्षांपूर्वीच सोडवलेला आहे. पण सध्या कॉर्पोरेट जगात काम करणाऱ्या तरुण आईवडिलांना बालोपासनेचं तितकंसं महात्म्य माहिती नाही आहे किंवा महात्म्य माहिती असून त्याचा विसर पडलेला आहे. आणि असा विनाखर्चिक रामबाण खात्रीलायक प्रभावी उपाय आपल्यासमोर असताना आपल्या मुलाच्या भविष्याची चिंता करत राहण्यापेक्षा त्याची जाणीव आईवडिलांना करून देण्यासाठी, मुलांचं भविष्य सुरक्षित होऊन त्यांचं कल्याण होण्यासाठी म्हणून आपण ह्या बालोपासनेचं महात्म्य सांगणाऱ्या पुस्तकाची निर्मिती केली आहे. या पुस्तकामध्ये कव्हर झालेले पॉईंट्स खालीलप्रमाणे आहेत. एक म्हणजे परमपूज्य आईंनी बालोपासनेची निर्मिती करण्यामागचा त्यांचा हेतू, बालोपासनेमुळे मुलांमध्ये झालेले बदल, तसंच बालोपासनेमुळे मुलांना आलेले अनुभव, सध्याचं शाळांमधलं वास्तव, बालोपासनेचं प्रार्थनेचं स्वरूप आणि लहानपणापासूनच देवाचं करण्याची काय गरज इत्यादी सगळे पॉईंट्स आपण टू the point शॉर्टमध्ये ह्या पुस्तकामध्ये कव्हर केलेले आहेत, जेणेकरून ज्या काही शंका असतील त्या आपल्या सगळ्या निरसन होऊन आपल्या मुलांना आपण जवळच्या शाखेत सकाळी 8 ते 9 घेऊन जाण्याचं करू, म्हणजे ते महत्त्व पटल्यामुळे आपण करायला सुरुवात करू ह्या उद्देशाने आपण ह्या पुस्तकाची निर्मिती केली आहे. आता आपण घर बसल्या काय करू शकतो ते सांगते. हां, एखाद्या मुलाचं आयुष्य किंवा भविष्य सुरक्षित होऊन त्याचं कल्याण होण्यासाठी या पुस्तकाच्या 5-5 कॉपीज जरी आपल्या ओळखीच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये जर आपण शेअर केल्या तर घर बसल्या आईंचा प्रचार केल्याचं पुण्य आणि त्या मुलाचं कल्याण झाल्याचं पुण्य आपल्या पदरी अनायासे पडेल. त्यामुळे ज्या लोकांना बालोपासनेचा प्रचार करण्याची इच्छा आहे त्यांनी हे पुस्तक जरूर संग्रही ठेवा. आणि तसंच ह्या पुस्तकाची किंमत मागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ह्या पुस्तकाची प्रिंटिंग कॉस्टच 6 रुपये आली होती आणि आपण ती 5 रुपयेच ठेवली, कारण सगळ्यांना परवडून सगळ्यांपर्यंत ह्याची माहिती जाऊन त्यांचं कल्याण व्हावं हा एकमेव शुद्ध हेतू ह्या मागे आहे. पण परमपूज्य आईंनी अशी कृपा केली, ती सुद्धा तो अनुभव सुद्धा मी ह्या व्हिडिओमार्फत शेअर करत आहे की जेव्हा प्रिंटिंग प्रेसवाल्यांना लक्षात आलं की 6 रुपये किंमत असून सुद्धा ह्या बाई 5 रुपयेच ठेवणार आहेत, हा त्यांचा निश्चय पक्का आहे, तेव्हा बिल लावताना त्यांनी 5 रुपयाचंच बिल लावलं. हा मोठा अनुभव, हा मोठा आशीर्वाद हे पहिलंच पुस्तक छापताना परमपूज्य आईंच्या कडून आम्हाला मिळाला आणि तो तुमच्यापर्यंत पोचावा. नाहीतर मी व्हिडिओमध्ये मागच्या सांगितलं होतं की 6 रुपये असून मी 5 रुपये ठेवली, हे खोटं बोलल्यासारखं होईल. त्यामुळे मी हा अनुभव पण तुमच्यापुढे शेअर करत आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत सर्वांनी ह्या कॉपीज पोचवा, जेणेकरून बालोपासनेचं महात्म्य कळून सर्वांचं कल्याण व्हावं. हा एकच हेतू ठेवून आपण हा प्रचार नक्की करावा अशी मी सगळ्यांना विनंती करत आहे. धन्यवाद.